हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोअर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कालच्या गुढीपाडवा मेळाव्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. या पाठिंब्याचा महायुतीच्या उमेदवारांना निश्चित फायदा होईल असा विश्वास महायुतीचे भाजपचे उमेदवार खासदार सुजय विखे यांनी व्यक्त केला. राज ठाकरे हे मोठे नेते आहेत, त्यांनी भाजपला पाठिंबा दिल्यामुळे या निवडणुकीत मोठा फायदा होईल असा विश्वास भाजप खासदार आणि नगर दक्षिणचे उमेदवार सुजय विखे यांनी व्यक्त केला आहे. तर ते मुद्दे प्रभावी पद्धतीनं मांडतात, त्यामुळे त्यांच्या येण्यानं महायुती अधिक बळकट होईल असं सुजय विखेंनी म्हटलंय. तर प्रत्येकानं एकमेकांवर जुन्या काळात टीका केली आहे, मात्र महाविकास आघाडी देखील बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेस आणि शरद पवारांना कितीतरी वेळा टीका केली होती, मात्र त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर नसून भाषण करत आहे असा टोला सुजय विखे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय.
नाही, माननीय राज ठाकरे साहेब हे या महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला पाठिंबा दिल्यामुळं निश्चित फार मोठा फायदा या निवडणुकीच्या कालावधीमध्ये होईल, कारण की ज्या पद्धतीचे मुद्दे आणि जेवढ्या प्रभावी पद्धतीने ते मांडतात आणि समाजामध्ये जे कनेक्ट त्यांचं आहे, त्यांचे कार्यकर्ते, त्यांची रचना, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना येण्याने महायुती अजून बळकट होईल आणि त्यामध्ये जे काही जागा असतील, ज्या ज्या भागांमध्ये त्यांचा एक मोठा प्रभाव आहे, तिथं देखील फार मोठा फायदा महायुतीला पाहायला मिळेल.
मागे त्यांनी टीका केलेल्या होत्या भाजपवर किंवा काय, कशा पद्धतीने समन्वय असू शकतो?
नाही, यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल किंबहुना एखाद्या पक्षाबद्दल टीका टिप्पणी प्रत्येक जणांनी जुन्या काळात केलेली आहे. महायुतीमध्ये जर महाविकास आघाडीमध्ये जर पाहिलं तर स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काँग्रेसवर, शरद पवारांवर किती किती टीका केल्या, त्यांच्या भाषणाची उदाहरणं पहा आणि आज त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर बसून भाषण करू राहिला. तर राजकारणामध्ये या गोष्टीला महत्व नाही. जुन्या कालावधीमध्ये जे झालं किंबहुना एखाद्या माणसाचं मत परिवर्तन होऊ शकेल किंवा एखाद्या माणसाचे विचार बदलू शकतात, तर त्यामध्ये काही गैर नाही. जनतेपुढे मत मांडल्यानंतर त्या मताचं म्हणजे व्यक्तीचं मताचं रूपांतर हे सर्वसामान्यांच्या माणसा माध्यमातून मतात होईल.
माझ्या धमकी प्रकरणी पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. सीडीआर रिपोर्ट देखील काढण्यात आले, त्यामुळे ते ऑडिओ क्लिपची वास्तविकता पाहून आज कारवाई होईल असं सुजय विखे यांनी म्हटलं आहे.
तर दोन दिवसांपूर्वी Sujay Vikhe यांना गोळ्या झाडणार अशी एक दोन कार्यकर्त्यांमधील संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यावर Sujay Vikhe यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर खालच्या पातळीचं राजकारण अहमदनगरच्या जनतेनं पाहिलं नाही असं Sujay विखेंनी म्हटलंय. तर मला पोलिसांनी संरक्षण दिलं आहे, आजपर्यंत मला संरक्षणाची गरज पडली नाही. प्रचार करताना एखाद्या उमेदवाराला संरक्षणाची गरज पडणे म्हणजे हे फार निंदनीय असल्याचं Sujay Vikhe यांनी म्हटलंय.
नाही, आता त्यामध्ये पोलिसांनी चौकशी सुरू केली, सीडीआर रिपोर्ट देखील काढण्यात आलेत. त्यामध्ये आता मला वाटतं आज त्या गोष्टी कसं आहे की शेवटी एक ऑडिओ क्लिपची शहानिशा पुष्टी होणं गरजेचं आहे. त्याची आज वास्तविकता तपासली जाईल. आजपर्यंत आज सगळ्या गोष्टी समोर येतील आणि समोर आल्यानंतर कारवाई होणार आहे. मला असं वाटतं की या पद्धतीचे राजकारण, आणि मी प्रत्येक भाषणात बोलतो की एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण हे या अहिल्यानगरच्या जनतेने कधीच पाहिलेलं नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेपुढं समोरच्या पक्षाचं किंबहुना जे काही राजकीय प्रक्रिया असेल ही जनतेपुढे आलेली आहे. मला यावर फार आता बोलायचं नाही. मला पोलिसांनी संरक्षण दिलेलं आहे आणि त्या संरक्षणाला घेऊन आता पुढे जावं लागेल. ही कधी संकल्पना नव्हती की आपल्याला आता एवढे पाच वर्ष खासदार मी राहिलो, माझे वडील पालकमंत्री होते, आहेत, महसूल मंत्री आहेत, पण मी आजपर्यंत कधी एक सुद्धा पोलीस किंवा एखादा पोलीस मागं बसायचा, मला संरक्षणाची कधी गरज पडली नाही. पण प्रचार करताना संरक्षणाची गरज पडणं एखाद्या उमेदवाराला ही या अहिल्यानगरच्या राजकीय पटलावर फार निंदनीय गोष्ट आहे की जर आज खास एखाद्या पक्षाचा एखाद्या पदाधिकारी जर खासदाराला गोळ्या मारण्याची गोष्ट करत असेल तर ठीक आहे, आज मी खासदार आहे, मला संरक्षण मिळालं, सर्वसामान्य माणसाला जर धमकी झाली तर त्यांनी संरक्षण कुठून घ्यायचं? हा विचार या अहिल्यानगरची जनता करणार.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.